श्री स्वामी समर्थ. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर चोरांनी नेलेले चोरून दागिने सही सलामत परत मिळाले. कसे मिळाले? तर एका दादांची दादांना आलेला अनुभव आणि दादांच्या बाबतीत घडलेली घटना मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि कशामुळे परत ते दागिने मिळाले हे पण पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. तर त्या दादांचं नाव आहे माधवराव. नेहमीप्रमाणे ते दादा सकाळी पहाटे उठून बाहेर फिरण्यासाठी निघाले होते. जाताना ते आपल्या पत्नीला म्हणाले की सुधा, मी बाहेर चाललेलो आहे, तू दरवाजा आतून लावून घे. सुधा म्हणजे माधवराव दादांची बायको. तर माधवराव फिरायला गेले आणि त्यांच्या सोसायटीमध्ये एक वॉचमॅन होता. तर ते माधवराव दादा की सकाळी फिरायला जाऊन सात वाजेपर्यंत घरी पण येतात हे त्या वॉचमॅनला माहिती होतं. म्हणजे ते साडेपाचला फिरायला जात होते आणि सात वाजता लगेच म्हणजे दीड तासामध्ये घरी यायचे हे ते वॉचमॅन रोज बघत असायचा. तर जेव्हा ते माधवराव फिरायला जायचे तेव्हा त्यांची पत्नी, तिचं नाव होतं सुधा, ती लगेच आपल्या कामाला सुरुवात करायची हेही त्याने हेरलेलं होतं. पण तो योग्य संधीची वाट पाहत होता. एक दिवशी असंच काय झालं, माधवराव फिरायला बाहेर गेले आणि आणि वॉचमॅन वरती आला. पण त्या दिवशी काय झालं, सुधाताई नेहमीप्रमाणे कामाला लागायच्या. जेव्हा माधवराव बाहेर फिरायला जायचे त्यावेळेस त्यांचे जे सकाळचे नित्यक्रम असायचे, आंघोळ, नाश्ता वगैरे हे त्यांच्या त्या कामाला लागायच्या. पण त्या दिवशी त्यांची तब्येत थोडी डाऊन असल्यामुळे सुधाताई झोपूनच राहिल्या होत्या आणि दरवाजा तसाच उघडून लोटून घेतलेला होता, आतून त्यांनी लावून घेतलेला नव्हता. तर वॉचमॅन हळूच दरवाजा उघडून घरामध्ये आला आणि सुधाताईच्या उशाला चावी होती ती हळूच घेतली आणि आतल्या रूममध्ये जाऊन कपाट उघडून संपूर्ण सुधाताईचे जे काही दागिने होते ते सगळे घेतले. परत लॉक लावून त्याने ती चावी सुधाताईच्या उशीच्या तिथे ठेवून दिली आणि तो वॉचमॅन निघून गेला. थोड्या वेळाने माधवराव फिरून आल्यानंतर सुधाताई तोपर्यंत झोपलेल्याच होत्या. तर त्याने पाहिलं की ही का झोपलेली आहे म्हणून विचारलं तर ती तिने सांगितलं की माझी तब्येत थोडी डाऊन आहे, मला बरं वाटत नाही. त्यानंतर मग माधवरावांनी काय केलं की स तिला आवरायला सांगितलं आणि म्हटले की आपण पहिलं दवाखान्यात जाऊन येऊ, तुला बरं नाही आहे. <coughs> कारण त्यांच्या मुलीच्या सासरच्या तिकडे एक लग्न होतं, त्यांना दुसऱ्या दिवशी लग्नाला जायचं होतं.
त्यामुळे म्हटले तुला आज बरं व्हावं लागेल, आपल्याला उद्या लग्नासाठी जायचं आहे. तर सुधाताई म्हटल्या ठीक आहे. मग सुधाताईने लगेच आंघोळ वगैरे केली, आवरून घेतलं आणि दहा साडेदहा वाजता जेव्हा दवाखाना उघडला तेव्हा माधवराव सुधाताईला घेऊन दवाखान्यात गेले. चेक वगैरे झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, सुधाताईला बरं पण वाटू लागलं आणि त्या दिवशी तिला बरं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी सुधाताई आणि माधवराव हे त्यांच्या मुलीच्या सासरच्या तिकडे लग्न होतं म्हणून त्यांना जायचं होतं. आता ते आवरण्यासाठी सुधाताईने छान अशी साडी वगैरे घातली आणि दागिने घालण्यासाठी तिने लॉकर उघडलं तर तेव्हा पाहिलं तर त्यामध्ये तिचे सगळे दागिने नाहीसे झालेले होते, म्हणजे काहीसुद्धा तिथे राहिलं नव्हतं. ते पाहून त्यांना खूपच मोठा धक्का बसला. सुधाताई खूप रोड मोठ्या मोठ्याने रडू लागल्या. तर ही बातमी, चोरी झालेली दागिन्यांची ही बातमी सुधाताईच्या माहेरी समजली आणि सुधाताईची आई थोडीशी थकलेली होती, पण ती धावत आपल्या लेकीच्या घरी आली. अर्थात चोरी झाली होती. तर सुधाताईने अजूनच जोराचा हंबरडा फोडला आईला पाहिल्यावर. तर सुधाताईची आई म्हटली, रडू नको, आता जे झालं ते झालं, पण ह्याच्यातून तुला बाहेर निघण्यासाठी मी तुला एक सांगते, तेवढं तू करशील का? तर सुधाताई म्हटली, मी तू सांगेल ते मी करायला तयार आहे, पण मला माझे दागिने मिळाले पाहिजे, मला बाकी काहीही माहिती नाही. तेव्हा सुधाताईची आई सुधाताईला म्हणते की माझी वैभव लक्ष्मी मातेवर खूप श्रद्धा आहे आणि तू पण मला वाटतं की हे वैभव लक्ष्मी मातेचं एक व्रत करावं, वैभव लक्ष्मी माता सगळं तुझं व्यवस्थित करेल. सुधाताईने आईला सांगितले की हो मी करेल. त्यानंतर दोन दिवसांनी शुक्रवार आला. सुधाताईने लगेच तयारीला सुरुवात केली आणि सुधाताईने अकरा शुक्रवार वैभव लक्ष्मीचे व्रत करेल असा संकल्प मातेला केला. आणि ह्याच्या अगोदर म्हणजे हे व्रत चालू करण्याच्या अगोदर माधवरावांनी पोलीस पोलिसांना ही तक्रार दिलेली होती की आमच्या घरातून दागिने चोरीला गेलेले होते, ही तक्रार नोंदवलेली होतीच. आणि त्यानंतर सुधाताईने आपले व्रत चालू केले. संकल्पच तसा केला होता की अकरा शुक्रवार करेन आणि माझे दागिने मला परत मिळाले पाहिजे असं सुधाताई संकल्प करताना बोलली होती. तर सुधाताईचे शुक्रवार चालू होते आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये जोरदार तयारी म्हणजे संशयिताला शोधण्याची तयारी जोरदार चालू होती. आता पहिलीच त्यांच्या सोसायटीमध्ये सगळ्यांना विचारून झालं आणि त्या वॉचमॅनला पण विचारलं, पण तो काय कबूल झाला नाही. आणि त्यानंतर जे हवालदार होते, एका हवालदाराने त्या वॉचमॅनला सोनाराच्या दुकानाच्या तिथे फिरताना पाहिलं होतं. ही घटना घडल्यानंतर तर त्या हवालदाराने सांगितलं की हा वॉचमॅन ह्या सोनाराच्या दुकानाच्या तिथे मी त्याला पाहिलं होतं. मग त्याला परत घेऊन गेले, पोलीस पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेले. त्यानंतर त्याची चांगली चौकशी केली आणि नंतर तो कबूल झाला. तो तयार झाला आणि त्याच्या जवळ जवळ दागिने सापडले. तो जरी सोनाराच्या दुकानात दागिने घेऊन गेला असला तरी सोनाराने ते दागिने त्याचे घेतले नव्हते, कारण आता हॉलमार्क आहे आणि सगळ्या गोष्टी पावती वगैरे त्याच्याजवळ काहीही नव्हतं. त्यामुळे स सराफेंनी म्हणजे त्या सोनारांनी ते दागिने त्याचे घेतले नव्हते आणि ते दागिने त्याच्याजवळच सापडले. ते दागिने सगळे त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये नेऊन दिले आणि लगेच त्या पोलिसांनी सुधाताईच्या नवऱ्याला म्हणजेच माधवरावांना फो फोन करून ते दागिने घेऊन जायला सांगितलं. अशा पद्धतीने ते दागिने सुधाताईचे सुधाताईला मिळाले. म्हणजेच सुधाताईने इकडे वैभव लक्ष्मीचे व्रत करायला सुरुवात केली आणि लगेच सुधाताईचे दागिने चोरून नेलेले सुधाताईला परत मिळाले. एवढा मोठा चमत्कार झाला आपल्या वैभव लक्ष्मी मातेचे व्रत केल्यावर, एवढा मोठा चमत्कार होतो. म्हणून सांगायचं होतं की तुम्हीसुद्धा तुमच्या काही अडचणीत जर अडकले असाल किंवा कोणतेही प्रॉब्लेम असले तरी तुम्ही एकदा वैभव लक्ष्मी मातेचे शुक्रवार करा. आता कसे करायचे, काय करायचे ती ते मी एका व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. ते व्हिडिओ तो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे करू शकता. काहीही अवघड नाही, एकदा करून बघा आणि अनुभव घ्या, कारण फारच प्रभावी सेवा आहे ही. खूप लोकांना पण चमत्कार आलेला आहे. वैभव लक्ष्मी मातेचे जे कोणी शुक्रवार करत असतील त्यांना माहिती आहे, काहीच अवघड नाही आणि उद्यापनसुद्धा अवघड नाही. उद्यापनाच्या वेळेस फक्त आपण जी पुस्तकं असतात वैभव लक्ष्मी मातेची, मी दाखवते, अशी पुस्तकं मिळतात मार्केटमध्ये, कुठेही मिळतं किंवा देवाचे जे साहित्य मिळतं तिथे सुद्धा मिळतात आपल्याला ही पुस्तकं, किंवा पुस्तकांच्या दुकानात सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. जास्त पण महाग नाही आहे, पाच सात रुपयाला मिळून जातं. आणि उद्यापनाच्या वेळी हे पुस्तक आणि एक फूल आणि एक फळ एवढंच द्यायचं असतं, बाकी काहीही द्यायचं नसतं बायकांना. तुमच्या इच्छेनुसार आता तुम्ही जर अकरा शुक्रवार केले असतील तर तुम्ही अकरा बायकांना बोलवा, सात पण करतं, पण शक्यतो सात शुक्रवार करू नका, अकराच्या पुढेच करा, म्हणजे अकरा करा, एकवीस करा, कसंही करा, तुमच्या अडीअडचणीनुसार तुम्ही ते करू शकता. आणि जास्त काही त्याला काही खर्च वगैरे काही लागत नाही, जास्त सागर संगीत पण काही करायची गरज नाही. फक्त तुमची श्रद्धा जी मनापासून असते, तुमचा जो भाव जो मनापासून असतो तो देवापर्यंत पोहोचला की सगळं झालं आणि नक्कीच तुमची पण इच्छा पूर्ण होईल. एकदा करून बघा हे व्रत. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या ताईंना. व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.